मेष राशी. कायदेशीर बाबींमध्ये सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. तुम्हाला प्रलंबित पैसे मिळू शकतात. कुटुंबातील सदस्यांना तुमचा अभिमान वाटेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नाराजीचा सामना करावा लागेल. तुम्हाला पाठदुखीची तक्रार असू शकते. वृषभ राशी. आजचा दिवस संघर्षाचा असू शकतो. तुमचा जोडीदारावरील विश्वास कमी होईल. काही महत्त्वाचे काम अडकू शकते. आळशीपणाने वागणे टाळावे. तुम्ही कामावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी दैनंदिन उत्पन्नात वाढ होईल. नोकरदारांना उच्च पद मिळू शकते. कमी प्रयत्नात तुमचे काम यशस्वी होईल. तुमच्या मनात अनेक विचार येत राहतील. गाडी चालविताना आज काळजी घ्या. कर्क राशी. तुम्ही दृष्टिकोनात काही बदल घडवून आणू शकता. तुमच्या जोडीदाराशी समन्वय खूप चांगला असेल. प्रेमसंबंधांना कुटुंबाची मान्यता मिळू शकते. करिअरमध्ये तुम्हाला चांगल्या संधी मिळू शकतात. तुमच्या पालकांशी चांगले वागा. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी काम थोडे गुंतागुंतीचे असेल. सहकारी तुमचा अपमान करू शकतात. परीक्षांमध्ये चांगले निकाल मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला मित्रांसोबत वेळ घालवायला आवडेल. कुटुंबातील सदस्य तुमच्या निर्णयांमुळे खुश होतील. कन्या राशी. तुमच्या घरातील खर्च वाढतील. व्यवसायात पैशाची कमतरता भासण्याची शक्यता आहे. पती पत्नींमध्ये भांडण होऊ शकते. आज तुम्हाला विनाकारण प्रवास करावा लागू शकतो. तुमच्या तब्येतीबद्दल तुम्हाला काळजी वाटेल. तूळ राशी. मनोरंजनाच्या साधनांवर तुम्ही पैसे खर्च कराल. शांततेने समस्या सोडविण्याचा प्रयत्न करा. वेळेचा सदुपयोग करा. कुटुंबातील अविवाहित सदस्यांच्या लग्नाबद्दल चर्चा होईल. तुम्ही प्रभावशाली लोकांशी संवाद साधाल. वृश्चिक राशी. तुमच्या नकारात्मक सवयींवर नियंत्रण ठेवा. जड आणि तळलेले अन्नपदार्थ खाणे टाळा. विरोधक तुमच्याविरुद्ध कट रचू शकतात. कामाच्या ठिकाणी तणाव वाढण्याची शक्यता आहे. मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. धनुराशी. आज कोणतेही काम संयमाने पूर्ण करा. तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा तुम्हाला ऊर्जा देईल. तुमच्या कारकिर्दीत एक नवीन वळण येऊ शकते. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. मार्केटमध्ये जपूनच गुंतवणूक करा.
मकर राशी. मालमत्तेवरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. स्वभावात राग आणि चिडचिड वाढू शकते. तुम्ही उच्च अधिकाऱ्यांवर असंतुष्ट असू शकता. तुमचे मत लोकांसाठी खूप महत्त्वाचे असू शकते. मौल्यवान वस्तू काळजीपूर्वकच ठेवा. कुंभ राशी. नवीन कामांबद्दल मनात उत्साहाची भावना असेल. एकाच वेळी अनेक कामे करण्याचा प्रयत्न करू नका. सरकारी नोकरी करणाऱ्यांवर कामाचा ताण कमी असेल. महिला त्यांच्या मेकअपकडे खूप लक्ष देतील. तुम्हाला स्वप्न सत्यात उतरवण्याची संधी मिळेल. मीन राशी. कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. जुन्या भांडणात पुन्हा अडकणे टाळावे. आज तुम्हाला हरवलेली वस्तू परत मिळू शकेल. तुम्ही नवीन प्रकल्प सुरू करू शकता. सासरच्या लोकांकडून चांगली बातमी मिळेल.